नमस्कार, मी नाना आहिरे, आवाज एन न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आजची महत्त्वाची बातमी.
शहरामध्ये जे काही अधिकृत फटाका विक्रेते आहेत की ज्यांनी माननीय तहसीलदार महोदय यांच्याकडे फटाका विक्री परवाना तात्पुरता जो आहे तो मिळण्याकरता त्यांनी अर्ज सादर केलेले, तर अशा सर्व फटाका विक्रीधारकांची मीटिंग घेण्यात आली. सदर मीटिंगमध्येच माननीय मुख्याधिकारी यांच्याशी फोनद्वारे स्पीकरवर घेऊन त्यांच्यासोबत सर्व टर्म्स कंडिशन त्यांना विशद करण्यात आल्या. फटाका विक्रीचे जे काय दुकान आहेत ते मोकळ्या जागेत असावे, त्यासोबतच येण्याचे आणि जाण्याचे मार्ग स्वतंत्र असावे. दोन दुकानाच्या रांगेमध्ये 50 मीटर 45 15 मीटर म्हणजे 50 फूट साधारणतः अंदाजे इतकं अंतर असावं. दोन दुकानांच्या मध्ये 3 मीटर एवढं अंतर असावं. शक्यतो आग विरोधक अशा मटेरियलपासून बनलेले त्यांचे दुकान असावे. पाठीमागून ते सुरक्षित असावं. त्यासोबतच एकच कंट्रोल युनिट असावं, ज्याच्यामध्ये जर इलेक्ट्रिक कनेक्शन असेल तर ते बंद करता येईल असं. त्यासोबतच त्याच्या वेस्टर्न असावं, लूज कनेक्शन असू नये. प्रतिबंधित जे काही केमिकल्स मटेरियल आहेत तर त्यांना कोणत्याही स्वरूपामध्ये तुम्ही त्या फटाका विक्री शॉपमध्ये त्यांना विक्री करण्यात येऊ नये. त्यासोबतच पाठीमागं तुमचं डिस्प्ले लावा, समोर तुमचं काउंटर असावं. कोणत्याही ग्राहकाला पाठीमागं आतमध्ये स्वतः जाण्याकरता हाताळण्याकरता देण्यात येऊ नये. लूज फटाके विक्री करू नये. त्यासोबत कोणत्याही फटाक्याची निर्मिती त्या शॉपमध्ये करू नये अशा प्रकारच्या. तसेच अल्पवयीन मुलाला फटाका विक्री करू नये, त्याच्यासोबत त्याचा पालक असला पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना दिल्या. तसेच मोकळ्या जागेत एवढ्यासाठी असावे की जर कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला तर जीवितहानी कमीत कमी होईल, भगदड माचू नये, चेंगराचेंगरी होऊ नये आणि जीवित आणि मालमत्तेचं नुकसान होऊ नये, अशा प्रकारच्या त्या सर्व संबंधितांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच माननीय मुख्याधिकारी यांच्यासोबत फोनद्वारे संपर्क करून त्यांना स्पीकरवरती घेऊन त्यांनी कानावर टाकून त्यांच्याही सूचना सर्व विक्रेताधारकांना देण्यात आलेल्या आहेत. यासोबतच विशेष बाब म्हणजे जे अधिकृत फटाका विक्री परवानाधारक आहेत यांनी कोणत्याही स्वरूपामध्ये स्वतःच्या इतर आस्थापनामध्ये, मग किराणा माल असेल, त्याच्या स्टेशनरीचं दुकान असेल, मेडिकल असेल, इतर कोणत्याही स्वरूपाच्या दुकानामध्ये फटाक्याची विक्री करू नये. तसेच इतर कोणत्याही व्यक्तीने अशा प्रकारे बेपरवाना किंवा परवानगी न घेता बेकायदेशीररित्या फटाक्याची विक्री करू नये. ते मग किराणा मालाचं दुकान असेल, त्यानंतर मेडिकल असेल, जनरल स्टोअर्स असेल, इतर कोणत्याही प्रकारचं आस्थापन असेल. त्यासोबतच रस्त्यावर त्रिपाल टाकून चौकात किंवा रस्त्यावरती त्यांनी फटाक्याचं दुकान मांडायचं नाहीये आणि त्यांनी तशी विक्री करायची नाही. असं जर आढळलं तर त्यांच्यावर आम्ही पथक नेमू. त्यासोबत सीओ मुख्याधिकारी यांनाही ते जे कारवाई करणारे जे आहेत त्यांचे एक अधिकारी दोन कर्मचाऱ्यांच्या पथकाची नावं कळलं तर आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार करणार आहोत.
आणि अशा पथकाच्या निदर्शनास आणून देऊन जर असं कोणी आढळलं, बाजारपेठ असेल, रहिवासी एरिया असेल, अशा ठिकाणी त्यांना कोणत्याही स्वरूपात फटाका विक्री करता येणार नाही. आणि जर असं कोण आढळलं त्यांच्यावर ते कायदेशीर कारवाई करून कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात येईल अशी त्यांना समज देण्यात आलेली आहे. त्याकरिता पोलीस स्टेशनच्याही तिन्ही बीटामध्ये, मनमाड शहराचे 3 आणि चौथं बीट ग्रामीणचं, अशा चारही बीटामध्ये अधिकारी आणि कर्मचारी यांचे पथकं नेमून त्यांच्यावरती ती तशी जबाबदारी मी देत आहे आणि त्याचा दररोज मी आढावा घेणार आहे. अशा प्रकारच्या सक्त सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहे. तसेच दोघांचे स्टेटस मला निदर्शनास आले, त्यांना कॉल करून त्यांनाही सांगण्यात आलेलं आहे की आपण जर अधिकृत परवानाधारक असेल तर घराचा ॲड्रेस, तुमच्या दुकानाचा ॲड्रेस तुम्ही दिलेला आहे, कृपया ही बाब कायदेशीर नाही आहे तर आपण ही सर्व जे स्टेटस हटवण्यात यावेत आणि कायदेशीर परवाना घेऊन त्याच ठिकाणी नगरपंचायतनं किंवा नगर परिषदेने नेमून दिलेल्या ठिकाणीच आपण फटाका विक्रीचे दुकाने लावावेत, त्यासाठी कायदेशीर परवाना घेण्यात यावा, यात चुकल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी समज त्यांना देण्यात आलेली आहे. आपल्या निमित्ताने सर्व मनमाड शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशाच ठिकाणी ज्या ठिकाणी नगरपंचायतीने नेमून दिलेल्या ठिकाणी सर्व फटाका विक्रीचे दुकाने असतील त्यांच्याकडेच आपण फटाका जे आहेत ते खरेदी करण्यात यावेत, जेणेकरून इतर ठिकाणी जे काही बेकायदेशीररित्या लपवून करणारे असतात त्यांना बळ मिळणार नाही आणि त्यांना नाईलाज असतो अशाच ठिकाणी त्यांची दुकानं थाटता येतील, अशा प्रकारचं आवाहन करण्यात आलेलं आहे. सर्वांनी सुरक्षितरित्या फटाके हाताळावेत. कोणाचाही कोणत्याही लहान मुलं असेल किंवा कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही अशा प्रकारे त्यांनी फटाके वाजवावेत. त्यासोबतच रात्री 11 नंतर फटाके विक्रीचे सगळे दुकानं बंद करण्यात यावीत अशा प्रकारच्या सूचना करण्यात आलेल्या आहे. रात्री 12 नंतर ध्वनी प्रदूषण कायद्याच्या नियमाचं उल्लंघन करून फटाके वाजवण्यात येणार नाहीत. असं जर निदर्शनास आलं तर ध्वनी प्रदूषण कायद्याअंतर्गत अशा फटाके वाजवणाऱ्या व्यक्तींविरोधात आम्ही कायदेशीर गुन्हा दाखल करू. कोणालाही एक्सक्यूज केलं जाणार नाही, कायद्याचं पालन हे करण्यासाठी त्यांना बाध्य केलं जाईल असं आवाहन मी आपल्या निमित्ताने सर्व मनमाडकर वासियांना करत आहे. सर्वांना दीपावलीच्या इन ॲडव्हान्स खूप खूप शुभेच्छा देतो. हा सण मोठा आहे, आपण अतिशय पावित्र्यात आनंदात तुम्ही साजरा करावा. सणाला गालबोट लागेल अशा प्रकारचं कृत्य करू नये. आम्ही दिलेल्या आव्हानाला तसेच नगर परिषद असेल, त्यासोबतच माननीय तहसीलदार असतील, यांच्या आव्हानाला आपण प्रतिसाद द्यावा आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहील याकडे सर्वांनी कटाक्ष ठेवणं आवश्यक आहे असे आवाहन मी सर्वांना करत आहे.
आज रोजी मनमाड शहर पोलीस स्टेशनमध्ये सर्व लायसन्सधारक फटाका विक्रेत्यांची बैठक घेण्यात आली. पोलीस निरीक्षक मनमाड यांनी सर्व शासकीय सर्क्युलर्स वाचून दाखविले, त्यांना डिटेलमध्ये सर्व सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्यांना लेखीसुद्धा पत्र देऊन त्यांच्या स्वाक्षऱ्या घेण्यात आलेल्या आहेत. कायद्याचं पालन सर्वांनी करावं असं मी या निमित्ताने सर्वांना आवाहन करतो.
जे लायसन्स धारक आहेत त्याच ठिकाणी सर्व नागरिकांनी सुद्धा जाऊन खरेदी करायची आहे. बेकायदेशीर ज्यांची कोणाची दुकानं असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. या निमित्ताने सर्व मनमाडकर आणि आमच्या उपविभागातील सर्वच नागरिकांना दीपावलीच्या आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.